संगमनेर पोलीस ठाण्यात गोंधळ, पोलीस अंमलदाराला शिवीगाळ, 12 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. संगमनेर शहर पोलीस ठाण्यातच बेकायदेशीर जमाव जमवून गोंधळ घालणे, पोलीस अंमलदाराच्या शासकीय कामात अडथळा निर्माण करणे आणि त्यांना अश्लील शिवीगाळ करण्याच्या गंभीर प्रकारात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी सहा ओळख पटलेल्या तसेच सहा अनोळखी अशा एकूण 12 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बुधवार, ऑक्टोबर 22 रात्री 8 वाजल्यापासून ते गुरुवार, ऑक्टोबर 23 सकाळी 8 वाजेदरम्यान घडली. Police head constable Yogesh Laxman Hase यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपींनी संगमनेर पोलीस ठाण्यातच बेकायदेशीररित्या जमाव जमवून थेट त्यांच्या केबिनमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी मोठमोठ्याने आरडाओरड करून गोंधळ घालण्यास सुरुवात केली. फिर्यादी पोलीस अंमलदार यांनी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी त्यांचे ऐकून न घेता दंगा सुरूच ठेवला. या गोंधळात आरोपींनी त्यांना बसण्यासाठी असलेली खुर्ची ढकलून दिली आणि अश्लील शिवीगाळ केली, ज्यामुळे त्यांच्या शासकीय कामात गंभीर अडथळा निर्माण झाला. या प्रकरणी सागर बागे, सूरज बागे, कृषी आव्हाड, सागर पगारे, मनोज पगारे आणि सनी धारणकर यांच्यासह अन्य सहा अनोळखी व्यक्तींविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 944/2025 अन्वये भारतीय न्याय संहिता BNS कलम 221, 352, 351, 2, 189, 1, 189, 2 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास संगमनेर शहर पोलिसांकडून सुरू आहे. Thokhashahinews24 साठी आशाताई खैरनार.